नमस्कार. आज 22 जानेवारी, संपूर्ण भारत देश आज श्रीराम रंगात रंगलेला आहे आणि अशा वेळी श्रीराम प्राणप्रतिष्ठा जी होते आहे त्या प्राणप्रतिष्ठेपणे संदर्भातली युवा वर्ग आणि जो किती उत्साहित आहे त्यात आपण पाहू शकतो. इथे आपल्यासोबत मालवणमध्ये आता आपण ST स्टँडवर आणि तिथे आता सोबत आपल्यासोबत युवा नेतृत्व सौरभ ताम्हणकर आहेत. सौरभजी, तुम्ही आता जो श्रीराम भक्तात सगळे श्रीराम भक्त इथे आहेत आणि श्रीराम भक्त सगळे एवढा आणि युवा वर्ग जो आहे, आपण यंग जी सगळे आहेत त्यांना प्रभू श्रीरामाची लागलेली जी पूर्ण महती आहे, त्यांना समजलेली महती आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आजचा दिवस म्हणजे आमचा सर्वात मोठा दिवस आहे. म्हणू शकाल इंडिपेंडन्स डे नंतर हा दुसरा मोठा दिवस राहील भारतातला. सगळ्या हिंदूंसाठी आणि सर्वांसाठीच. राम हे सर्वांचेच आहेत आणि हा उत्साह आम्ही सगळा ठरवला, सगळ्यांनी युवांनी मिळून ठरवला आहे आणि कुठच्याही संघटनेचा नाही, सगळे राम भक्तच इकडे आलेले आहेत आणि जल्लोषमध्ये उत्साह साजरा करतात.
आता तुम्ही जे सांगितलं की तुम्ही विविध सामाजिक कामांच्या सुद्धा तुमचा जो काही धडाका सुरू आहे त्यामध्ये आता आपण पाहतोय की ही सगळे कुठल्याही संघटनेचा नाही आहे, तुम्ही आवर्जून सांगितलेलं आहे. आता प्रभू श्रीरामांकडे सगळ्या युवा शक्तीसाठी, नव्या भारतासाठी तुम्ही काय मागाल?
सगळ्यांसाठी एवढंच मागेन की सगळ्यांना जॉबचे त्यांच्या समस्या आहेत, मग नेचरचे जे सगळ्या जे पर्यावरणचे विषय आहेत ते सॉल्व्ह होऊन दे, हेच सर्वात मोठे विषय राहतील.
पर्यावरणाविषयी
बेसिक गोष्टी लोकांना कळून दे, युवांना कळून दे आणि त्याच्यावर जास्त फोकस राहू दे. जे आपले साधे साधे विषय आहेत ज्याच्याने खूप काही फरक होऊ शकतो. प्रदूषण मुक्त भारत, हे सगळे लहान लहान गोष्टी वाटत पण या खूप मोठ्या आहेत आणि ह्याच्यानेच आपण सुखी राहू शकतो आणि ह्याच्यावरच आपल्याला जास्त फोकस द्यायला पाहिजे.
खूप धन्यवाद. चराचरात राम आहे, त्यामुळे तिथे निसर्गाचा प्रश्नच आहे. इथे आपण बघू शकतो की युवा शक्ती, युवा भारत, आता आपण पाहू शकतो की किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे युवा भारताचा किंवा ते आता जे विचार करतात, पर्यावरणाचा विचार करतायत, त्यासोबत रोजगार निर्मिती असेल, उद्योग निर्मिती असेल, त्या संदर्भात प्रभू श्रीरामांकडे साकडं आणि ती सात्विकता जपण्याचा युवाईचा प्रयत्न सगळे श्रीराम भक्त आहेत. कुठलीही संघटना नाही किंवा कुठल्याही बॅनरखाली हे केले जात नाही. हा जो उत्साह आहे, चैतन्य आपण पाहतो ते प्रभू श्रीरामांसाठी आहे. असंच आपल्याला आता जे युवा सामाजिक नेतृत्व आहे या सगळ्यांमधले एक नेतृत्व असं त्यांनी सांगितलं, नेतृत्व असं सांगितलं नाही की आपण श्रीराम भक्त आहोत असंच सांगितलं आहे. आणि त्यासोबतचा हा जल्लोष आहे तो आपण पाहू शकतोय. प्रभू श्रीरामाचे, जय श्रीरामाचे जे झेंडे आहेत ते झेंडेसुद्धा आहेत, आपण ते पाहू शकतोय. आणि आपण जवळपास आता इथे शेकडो जण आहेत. ही आता रॅली अशी पुढे जाणार आहे, श्रीराम भक्तांची रॅली, आणि आज रॅलीचा शेवट तिथे बंदर जेटी दरम्यान होणार आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.